या निवडणुकीमध्ये जनतेने तुम्हालाच का निवडावं? बिरदेव चौक परिसर असेल, डवर गल्ली असेल, यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याच्या तुमच्या डोक्यात कल्पना काय आहे? सध्या राज्यामध्ये नगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि वडगाव नगरपालिकेचा देखील या निवडणुकांच्या मध्ये समावेश आहे. डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये ही निवडणूक होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगानेच आपण वडगाव नगरपालिकेच्या प्रभागातील उमेदवारांच्या मुलाखती या घेण्यास सुरुवात केलेली आहे. त्याच अनुषंगानं आज सचिन चव्हाण भैया हे आज आपल्यासोबत आहेत. नमस्कार भैया.
नमस्ते.
तुमचा सर्वप्रथम आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तुमचा प्रभागाचा नंबर सांगा तुमचा.
माझा प्रभाग 10 येतो.
ओके.
वडगावमध्ये एकूण 10 प्रभाग आहेत, त्यामध्ये सगळ्यात लास्टचा प्रभाग म्हणजे आमचा प्रभाग येतो.
बर.
मार्केट यार्ड परिसर, सहारा चौक, इंदिरा कॉलनी, गोसावी समाज, शाहू कॉलनी, डिगे कॉलनी, सूर्यवंशी कॉलनी, बिरदेव चौक परिसर पूर्व बाजू, असा माझा प्रभाग आहे.
बर. अच्छा. सर्वात पहिला प्रश्न तुम्हाला राजकारणात येण्याची प्रेरणा नेमकी कुठून मिळाली?
समाजसेवा.
समाजसेवा. तुम्ही अगदी कॉलेजच्या कालावधीपासूनच या समाजसेवेत आहात. काय सांगाल त्याबद्दल? सुरुवातीचा काळ तुमचा सांगा.
सुरुवातीचा काळ म्हणजे कॉलेज काळापासूनच आवड. GST असू दे इलेक्शन, आम्ही हिरिरीनं भाग घेऊन काही उमेदवारांना आम्ही विजयापर्यंत नेलेलं.
अच्छा.
या माध्यमातून आम्हाला प्रेरणा मिळत गेली. आम्ही शाहू तालमीमध्ये कबड्डी संघ आमचा फार नामांकित होता.
बर.
त्यावेळी आमची एक मुलांची युनिट होती. आम्हाला काही अडचणी आणि समस्या जाणवत होत्या. त्यावेळेपासून एक डोक्यात ध्येय होतं की आपण आपल्यातलं कोणतरी निवडणूक लढवून नगरसेवक, नगराध्यक्ष म्हणजे या पदावरती जावं आणि त्या माध्यमातून मुलांचे प्रश्न सोडवता येतील.
अच्छा. आतापर्यंतच्या राजकीय व सामाजिक क्षेत्रातील तुमची सर्वात मोठी अशी तुम्हाला वाटते अशी कामगिरी कोणती आहे?
तसं सांगायचं म्हटलं तर भरपूर कामगिरी आहेत, पण त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची कामगिरी जी वाटते ते 2 वर्षाचा जो कार्यकाल म्हणजे आपल्या सर्वांसाठी आला, कोरोना.
कोरोनाचा.
कोरोना काळामध्ये जे जनतेसाठी, माझ्या प्रभागासाठी जे आम्ही काम केलं ते एकदम मला समाधानी वाटते की जेणेकरून जे आपण जन्म घेतला आहे आणि त्याचं सार्थक झालं ते लोकांची सेवा करून.
हेच सगळ्यात मोठी माझी त्यावेळची कामगिरी आहे.
कामगिरी आहे. तसं बघायला गेलं तर आपला जो प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये गोसाव गल्ली, डवरी गल्ली हे देखील भाग समाविष्ट आहेत. त्या तर लोकांची हातावरची पोट आहेत असं म्हटलं तरी चालेल.
बरोबर.
त्या कोरोनाच्या कालावधीमध्ये त्या लोकांची कशी तुम्ही मदत केली?
कोरोनाच्या काळामध्ये मी प्रत्येक घरटी न त्याच्यामध्ये मी कोणतेही राजकीय घर किंवा आपला विरोधक या पद्धतीचं कोणताही भेदभाव न ठेवता घर टू घर मी आमदार साहेबांच्या माध्यमातून, मी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून स्वतः मी घर टू घर एक एक महिन्याचं बाजाराची किट आम्ही दिलेली सर्व घरी.
पोहोचलेले.
तसेच कोरोना काळामध्ये जे पेशंट होते, ज्यांची परिस्थिती नव्हती आमच्या वगैरे, 17 पेशंट असे होते की त्यांना आम्ही पारगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये आम्ही स्वतः गाडीला घेऊन जाऊन ॲडमिट करून म्हणजे पूर्ण बरं करून आम्ही घरी आणून सोडलेले असे 17 पेशंट आहेत त्यावेळी. हे माझ्यासोबत माझी सहारा ग्रुपची सर्व टीम होती, माझे सर्व सचिन चव्हाण युवा शक्तीचे सर्व सदस्य होते, सर्व राबलेले होतो आम्ही त्यावेळी.
अच्छा. तुमच्या प्रभागातील महिला असतील किंवा युवक असतील त्यांच्यासाठी तुम्ही विशेष अशा कोणत्या योजना आखणार आहात किंवा राबवणार आहात?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या इकडचा जो प्रभाग आहे यामध्ये चांगले कॉलनीसुद्धा आहेत आणि हातावरती म्हणजे पोट असणारे रोजगार करून खाणारे लोकसुद्धा भरपूर आहेत.
हो.
तसं बघितलं तर रोजगारचा वर्ग फार जास्त आहे.
हो.
त्यामुळे या ठिकाणी प्रामुख्याने जी समस्या आहे ती रोजगारची आहे.
हो.
म्हणजे महिलांना व मुलांना रोजगार कसा मिळेल याच्या दृष्टीनं आम्ही पावले उचलणार आहोत आणि त्यांच्या हाताला कसा रोजगार मिळेल आणि कसा मिळवून दिला जाईल हे आम्ही बघितले जाणार आहे.
सर्वसामान्य लोकांच्या संपर्कात राहण्यासाठी आपण कोणता मार्ग अवलंबणार?
सर्वसामान्यांच्यात राहण्यासाठी काही फार असं हे नाही, त्यांच्यात आपण मिळून मिसळून असलं, त्यांच्या सुखाला नसेल पण दुःखाला आम्ही त्यांच्या प्रत्येक दुःखाच्या याला आम्ही पुढं होऊन त्यांची अडीअडचणी सोडवण्याचं काम आजपर्यंत, आज नाही 20-25 वर्ष झालं मी या प्रभागामध्ये काम करत आलो आहे आणि 25 वर्षानंतर मला या ठिकाणी संधी मिळालेली आहे.
हां. केलेलं.
त्यामुळं या संधीचं सोनं हे होणारच आहे एवढंच मी सांगतो.
अच्छा.
आणि त्याचंच हे फळ आहे की मला आज पार्टीनं प्रभाग नंबर 10मध्ये उमेदवारी माझी डिक्लेअर केलेली आहे.
निवडणुका म्हटलं की विरोधक हे आलेच, प्रतिस्पर्धीही आलेच. त्या आता प्रभागामध्ये तुम्ही विरोधी पक्षात असणाऱ्या किंवा तुमच्या विरोधात निवडणूक लढवणाऱ्या प्रतिस्पर्ध्याला काय म्हणाल?
निवडणूक राजकारण म्हटलं की प्रतिस्पर्धा हा आलाच, नाही असं म्हणता येणार नाही आपल्याला.
आलाच.
प्रतिस्पर्धा माझ्या विरोधात कोणतरी उभारणार आणि वैयक्तिक पातळीवरती कोणतीही टीका न करता कामाच्या बाबतीत बोललं जाईल, प्रभागात केलेली कामं, प्रभागात करत असलेली कामं यावरती जोर देऊन कसं मी निवडून येण्याचा, म्हणजे मला निवडून देण्याचे किती चान्सेस आहेत हे मी पटवून देणार आहे जनतेला.
बरं. विरोधकांना वैयक्तिक पातळीवरती टीका न करता राजकीय सुसंस्कृतपणा आपण जपणार आहात.
100%.
बिरदेव चौक परिसर असेल, डवर गल्ली असेल, यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याच्या तुमच्या डोक्यात कल्पना काय आहे?
कसं आहे, माझ्या प्रभागमध्ये सर्व जाती धर्माचे लोक समाविष्ट आहेत आणि सर्वांचे श्रद्धास्थान म्हटले तर श्री संत सद्गुरू बाळूमामाचे मंदिर आमच्या प्रभागमध्ये प्रामुख्यानं आहे आणि त्याच्यासाठी जेवढा फंड उपलब्ध करता येईल तो करून नवीन एक अतिशय सुंदर असं मंदिर उभा करण्याचा फार मोठा माझा डोक्यात असणारा संकल्प आहे.
लोक बरोबर. संकल्प आहे. ओके.
आणि डवर समाजाच्या बाबतीत जर म्हटलं तर त्यांचे जे अतिक्रमणामध्ये जी घरं वगैरे ते कायमस्वरूपी करून त्यांच्या नावावरती करून देण्यासाठी जे काही करावं लागते, जे नगर प्रशासनाच्या बाबतीत नगरपालिका असू दे, कलेक्टर ऑफिस असू दे किंवा मंत्रालयापर्यंत असू दे विषय, त्यापर्यंत स्वतः आपण जाऊन तो विषय सोडवण्यात येतो.
या निवडणुकीमध्ये जनतेने तुम्हालाच का निवडावं?
का निवडावं? आता कसं आहे, कुणाच्या मनातला, जनतेच्या मनातला आपण तरी सांगू शकत नाही, पण या आमच्या प्रभागामध्ये प्रामुख्यानं जे प्रश्न आहेत, जर इंदिरा कॉलनीमधले जे प्रश्न म्हटला तर कचरा डेपोचा जो प्रश्न आहे तो बरेच काळापासून चालत आलेला प्रश्न आहे, प्रलंबित आहे.
बरोबर. प्रलंबित आहे.
आणि मी ज्या वेळेला ज्यावेळी जनता माझ्यावरती विश्वास ठेवून ज्यावेळी मला नगरपालिकेमध्ये ज्यावेळी पाठवतील तेव्हा मी प्रामुख्याने कचरा डेपोचा हा विषय घेणार आहे.
बर.
दुसरा विषय अतिक्रमण कायमस्वरूपी करावेत, हा प्रामुख्याने एक विषय बरेच वर्षापासूनचा प्रलंबित आहे, तो एक प्रश्न मी घेणार आहे. मग आपले शाहू कॉलनी असेल, म्हणजे समस्या लोकांच्या ज्या आहेत, गटर या असून देत, आपले विद्या कॉलनी स्टँड परिसरमध्ये जे भोपेंचे आता नवीन कॉलनी वगैरे झालेले आहे, त्या ठिकाणी जाण्या येण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्याचा प्रश्न आहे, तो एक मार्गी लावण्याचा फार मोठं माझा डोक्यात विषय आहे.
अच्छा. अशा पद्धतीनं प्रभाग क्रमांक 10 मधील उमेदवार सचिन चव्हाण.